मित्र हो, Abhyas Ganitacha या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आपण पाहता की गणित या विषयामध्ये आपणास वेगवेगळ्या उदाहरणांचा अभ्यास असणं गरजेचं आहे. मग त्यामध्ये बेरीज असेल, वजाबाकी असेल, गुणाकार, भागाकार यासारख्या प्राथमिक क्रिया तर असतातच, त्याबरोबर काही शाब्दिक उदाहरणंही असतात. आणि आपण आजच्या तासिकेमध्ये जे अभ्यासणार आहोत ते म्हणजे वर्गसंख्या कशा करायच्या. हा सुद्धा प्रश्न आपल्याला गणितामध्ये बऱ्याचदा विचारला जातो. वर्ग म्हणजे काय, तर एखाद्या संख्येला त्याच संख्येने गुणणे म्हणजे वर्ग. पण या तासिकेमध्ये आपण काय करणार आहोत, एक विशिष्ट प्रकारच्या संख्यांचा वर्ग आपण शिकणार आहोत. जर दिलेल्या संख्येच्या एकक स्थानी 0 हा अंक असेल किंवा एकक स्थानी 5 हा अंक असेल तर त्या संख्यांचा वर्ग कसा करायचा हे आपण या तासिकेच्या माध्यमातून पाहणार आहोत. पहा, सुरुवातीला सांगितल्याप्रमाणे वर्ग कशास म्हणतात, तर एखाद्या संख्येला त्याच संख्येने गुणणे. पण आपण या ठिकाणी काय करणार आहोत, तोंडी वर्ग करून पाहणार आहोत. संख्या काय आहेत, एकक स्थानी जर तुम्ही पाहिलात या ठिकाणी तुम्हाला 5 संख्या सुरुवातीला दिसत असतील. या पाचही संख्येच्या एकक स्थानी 0 हा अंक आपल्याला दिसतो. म्हणजे एकक स्थानी जर 0 असेल तर वर्ग कसा करायचा तो सुरुवातीला आपण पाहणार आहोत. काय करायचं पहा, दिलेल्या संख्येमध्ये शेवटी किती शून्य आहेत पाहायचं. आणखी एक वेळेस आहे का, फक्त आपल्याला काय पाहायचंय, दिलेल्या संख्येच्या शेवटी किती शून्य आहेत, तर या ठिकाणी शेवटी एकच शून्य आहे. आपणास काय करायचंय, तेवढेच शून्य त्यामध्ये मिळून किती अंक होतात पाहायचे. इथे एक शून्य, आणखीन एक शून्य मिळवला तर 2 शून्य होतील. मग आपण काय करायचे, 2 शून्य लिहून घ्यायचं. त्यानंतर राहिला अंक कोणता, 1. म्हणजे आपल्याला फक्त 1चा वर्ग करायचा आहे. एकला जर एकनच गुणलं तर गुणाकार किती येतो, 1 येतो. म्हणजे 10चा वर्ग काय झाला, 100 झाला. असंच आपण पुढील उदाहरण पाहणार आहोत. या ठिकाणी पण एकक स्थानी 0 आहे, एक शून्य आहे, परत एक शून्य आपण त्यामध्ये वाढूया, 2 शून्य झाले. अंक कोणता आहे आता शिल्लक, 2. 2ला 2 ने गुणा, बे दोन्ही 4, 20चा वर्ग 400 झाला. त्यानंतर 40च्या एकक स्थानी एक शून्य आहे, आपण 2 शून्य देऊन घ्यायचं. अंक कोणता राहिला, 4. 4चा वर्ग म्हणजे 4ला 4 ने गुणा, 4 चौक 16 झाले, तर 40चा वर्ग किती झाला, 1600. त्यानंतर या ठिकाणी तुम्हाला 2 शून्य दिसून येतात. सुरुवातीला ते 2 शून्य लिहून घेतलं, त्यामध्ये तेवढेच शून्य मिळवा म्हणजे आणखीन 2 शून्य या ठिकाणी आपण लिहून घेतला. आता शिल्लक कोणता अंक आहे, 1. 1चा गुणाकार 1 सोबत करा, गुणाकार किती येईल, 1 येईल. म्हणजे 100 या संख्येचा वर्ग झाला 10,000.
शेवटचं उदाहरण आहे. या ठिकाणी 5000 ही संख्या आहे, म्हणजे शेवटी काय किती शून्य आहेत पहा, 3 शून्य, ते 3 शून्य देऊन घेतलं. आपण सांगितल्याप्रमाणे तेवढीच शून्य त्यामध्ये परत वाढवा, 1, 2 आणि 3. राहिला अंक कोणता? 5. 5चा वर्ग, 5चा वर्ग किती येतो? 25 येतो. ठीक आहे, मग आपण ही संख्या काय तयार झाली पाहूया. तर या ठिकाणी संख्या तयार झालेली आहे 2 कोटी 50 लाख. 5000 या संख्येचा वर्ग किती आहे? 2 कोटी 50 लाख. तर संख्येच्या एकक स्थानी 0 असेल अशा वेळेस आपण काय करायचं ते या ठिकाणी पाहिलं. आता या ठिकाणी काय झाला, प्रश्न प्रकार बदलला. संख्येच्या एकक स्थानी 5 आहे, अशा वेळेस वर्ग कसा करायचा? सुरुवातीला 5चा वर्ग लिहून घ्यायचा, 5चा वर्ग 25 आला. त्यानंतर जो शिल्लक अंक आहे, शिल्लक अंक आणि त्यानंतर क्रमाने येणारा पुढचा अंक या दोन अंकाचा गुणाकार करायचा. शिल्लक अंक 1 आहे, 1 नंतर क्रमाने येणारी संख्या कोणती असते उजळणीमध्ये? 1 नंतरचा अंक आहे 2, 1 आणि 2 या दोघांचा गुणाकार करायचा. 1 आणि 2 यांचा गुणाकार येतो 2, तर 15चा वर्ग आला 225. 45 एकक स्थानी 5 आहे, 5चा वर्ग लिहून घेतला 25. शिल्लक अंक कोणता आहे? 4. 4 नंतर कोणता अंक येतो उजळणीमध्ये? 4 नंतर 5 येतो. 4 आणि 5चा गुणाकार करा, 4 पंचे 20, तर 45चा वर्ग आला 2025. तुम्हाला लक्षात येत असेल की आपण अगदी सहज पद्धतीनं हे उदाहरण या संख्यांचा वर्ग करू शकतो. 5चा वर्ग 25 लिहिला, शिल्लक अंक 9 आहे, 9च्या नंतर येणारा अंक 10, 9 आणि 10 यांचा गुणाकार किती येतो? 9 10 90, म्हणजे 95चा वर्ग आला 9025. या ठिकाणी 3 अंकी संख्या आहे. 105चा वर्ग, एकक स्थानी 5 आहे, 5चा वर्ग 25 लिहिला. आता शिल्लक कोणता अंक राहिला? 10. 10च्या नंतरचा येणारा अंक कोणता आहे? 10. त्यानंतर क्रमाने येणारा अंक 11, म्हणजे 10चा आणि 11चा गुणाकार आपल्याला या ठिकाणी करायचा आहे. गुणाकार हा तोंडी करूया. 10ला 11ने गुणूया, 11 0 0. त्यानंतर 11चा आणि 1चा गुणाकार 11 1 11. तर या ठिकाणी वर्ग किती आला? 105चा. 105चा वर्ग आला 11,025. पुढील संख्या 35 आहे. 35च्या एकक स्थानी 5 आहे, 5चा वर्ग 25 दिला. 3च्या नंतरचा अंक 4 असतो, 3 आणि 4 यांचा गुणाकार 3 चौक 12, तर वर्ग आला आपला 1225. तर अशा पद्धतीने आपण काय करू शकतो, संख्येच्या एकक स्थानी जर 0 दिला असेल किंवा त्या ठिकाणी 5 दिला असेल तर त्या संख्येचा वर्ग अशा अगदी सोप्या पद्धतीमध्ये आपण शोधू शकतो. त्याच प्रकारचे दोन उदाहरणं तुम्ही सुद्धा सोडून पहा. या ठिकाणी संख्या दिली 400, 400चा वर्ग काय येतो करून पहा. त्यानंतरची संख्या आहे 115, 115चा वर्ग काय येतो याच पद्धतीने तुम्ही करून पहा. अशाच प्रकारचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. धन्यवाद.